मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच आयुष्यात एकच इच्छा असते, घरात नेहमी सुख समृद्धी राहो, पैशांचा ओघ कधीही कमी पडू नये आणि माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहो. पण तुम्हाला माहिती आहे का, अशा काही सोप्या पण अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपण रोजच्या जीवनात केल्या तर माता लक्ष्मी कायमची आपल्या घरी वसते. या नियमांचं पालन केल्यावर केवळ पैसा आणि वैभवच नाही, तर घरात शांती, आनंद आणि मंगलमय वातावरणही टिकून राहतं. आज मी तुम्हाला असे काही गुप्त आणि अतिशय प्रभावी नियम सांगणार आहे, जे आपल्या धर्मग्रंथामध्येही लिहिलेले आहेत. ह्या नियमांचं पालन केल्याशिवाय देवी लक्ष्मीचं स्थायी वास्तव्य कोणत्याही घरी होत नाही. आणि हाच तो रहस्य आहे जे फार कमी लोकांना माहीत आहे. तर चला आजपासूनच हे नियम जीवनात आणा आणि पहा कसे अडलेले पैसे मार्गी लागतात, नशीब उजळते आणि आयुष्यभर लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते. पहिला उपाय, लक्ष्मीचा खरा वास स्वच्छतेतच लक्ष्मीचं वास्तव्य म्हणतात. जिथे स्वच्छता आहे तिथेच लक्ष्मीचं आगमन होतं. देवघरात, पूजास्थळी जर धूळ, कोळीची जाळे किंवा विस्कळीतपणा असेल तर लक्ष्मी टिकत नाही. त्यामुळे दररोज देवघर स्वच्छ करून दिवा, फुले आणि सुगंधी धूप लावा. रोजचा दिवा. अंधारात लक्ष्मी कधीच येत नाही. संध्याकाळी सूर्यास्तानंतर घरात जर अंधार असेल तर तो दरिद्र्याला आमंत्रण देतो. त्यामुळे दररोज संध्याकाळी देवघरात आणि तुळशीपाशी दिवा लावणं अत्यावश्यक आहे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि लक्ष्मीचा प्रवेश मार्ग खुला होतो. गंगाजलाचा शिंपड. दुर्भाग्य दूर, भाग्य जवळ. गंगाजल म्हणजे शुद्धतेचं प्रतीक. आठवड्यातून एकदा तरी गंगाजलाने संपूर्ण घरात शिंपड करा. नकारात्मक शक्ती, अशुभ ग्रहांचा परिणाम आणि वाईट स्पंदनं नाहीशी होतात. घरातील वातावरण हलकं आणि मंगलमय होतं.
देवघरची शुद्धता. गुरुवार व एकादशीला बदल करू नका. या दिवशी देवघर हलवणे, वस्तू बदलणे किंवा मूर्तीची जागा बदलणे अशुभ मानलं जातं. लक्ष्मी अशा ठिकाणी राहत नाही. या दिवशी फक्त स्वच्छता, मंत्रजप व साधना करा. मूर्ती जमिनीवर ठेवू नका, लक्ष्मी निघून जाईल. देवी देवतांच्या मूर्ती कधीही जमिनीवर ठेवू नयेत. जमिनीवर ठेवल्याने त्यांच्या शक्तीत बाधा येते. मूर्ती नेहमी उंच स्थानी, चांदी तांब्याच्या पाटावर किंवा स्वच्छ कपड्यावर ठेवाव्यात. देवघरात पडदे लावा. गोपनीयता म्हणजे शक्ती. देवघर हे लक्ष्मी व देवतांचं निवासस्थान आहे. जसं आपण आपल्यासाठी खास खोली सजवतो, तसंच देवघरासाठीही सुंदर पडदे वापरा. यामुळे घरातील ऊर्जा स्थिर राहते व लक्ष्मी स्थायी वास करते. कापूर जाळा. दुष्ट शक्तींवर प्रहार. दररोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळा. हे केवळ सुगंधासाठी नाही, तर घरातील नकारात्मक ऊर्जा, भूत प्रेतबाधा, वाईट ग्रहांचे परिणाम दूर करण्यासाठी आहे. लक्ष्मी अशा शुद्ध वातावरणात नांदते. घंटानाद व मंत्रोच्चार स्पंदनं बदलतात. देवघरात पूजा करताना घंटा वाजवली की नकारात्मक शक्ती पळून जातात. त्याचवेळी मंत्रोच्चार केल्याने लक्ष्मी आकर्षित होते. मंत्रांचा नाद हा विश्वाची ऊर्जा घरात खेचून आणतो. शुद्ध अन्नाचा नैवेद्य. अन्न हेच देव. मातेला नेहमी शुद्ध, सात्विक आणि प्रेमाने बनवलेले अन्न अर्पण करा. उरलेलं, शिळं किंवा रागात केलेलं अन्न कधीही अर्पण करू नये. जेवढं शुद्ध अन्न तेवढी शुद्ध लक्ष्मीची कृपा. नकारात्मकता टाळा. लक्ष्मीला वाद नकोत. घरात भांडणं, कटू बोलणं, शिवीगाळ किंवा रागाने वातावरण बिघडवणं म्हणजे लक्ष्मीला हकलवण्यासारखं आहे. लक्ष्मीला फक्त हास्य, सौंदर्य आणि मंगलध्वनी आवडतात. म्हणून घरात नेहमी आनंदी, शांत वातावरण ठेवा.
दरवाजाची स्वच्छता. लक्ष्मी दारातून येते. लक्ष्मी घरात प्रवेश करताना पहिल्यांदा दारातूनच येते. जर दार घाण असेल, कोळ्याची जाळी किंवा धूळ भरलेली असेल तर ती परत फिरते. त्यामुळे दररोज दार स्वच्छ करून त्यावर तोरण, स्वास्तिक किंवा लक्ष्मी पादुका काढा. शुभ चिन्हांची उपस्थिती. आकर्षणाचा गुप्त मंत्र. घरात श्रीफळ, नारळ, स्वास्तिक, ओम किंवा ओम नमः शिवायचे पत्रक ठेवले तर ते लक्ष्मीचं चुंबक बनतं. शुभ चिन्हे सकारात्मक ऊर्जा आकर्षित करून लक्ष्मीला घरात ओढतात. झाडं आणि तुळशी सजीव लक्ष्मीचा वास. घरात तुळशीचं झाड, मनी प्लांट किंवा इतर शुभ झाडे असतील तर लक्ष्मीचा वास तिथे टिकतो. विशेषतः तुळशीपाशी रोज दिवा लावला की घरात अखंड लक्ष्मी प्रवास करते. रात्री झाडू मारू नका, दरिद्र्याचं आमंत्रण. लक्ष्मी रात्री घरात फिरते असं मानलं जातं. त्यावेळी जर झाडू मारलं तर घरातून पैशाचा प्रवाह थांबतो. त्यामुळे संध्याकाळी नंतर झाडू किंवा घर साफ करणं टाळा. तुटलेल्या वस्तू टाकून द्या. अडथळ्याचं मूळ. घरात तुटलेली भांडी, आरसे, घड्याळ, मूर्ती किंवा जुनी झिजलेली वस्तू ठेवणं म्हणजे लक्ष्मीला रोखून धरणं. अशा वस्तूंनी दरिद्रता आकर्षित होते. म्हणून तुटलेल्या वस्तू घरात ठेवू नयेत. घरात गोडवा ठेवा. शब्द ही संपत्ती असतात. लक्ष्मीला गोड बोलणं, सौम्यवाणी आणि आपुलकीचं वागणं आवडतं. कटू बोलणं, शिवीगाळ करणं म्हणजे तिला पळवून लावणं. नेहमी हसतमुख राहा, चांगले शब्द वापरा. धन आणि अन्नाचा योग्य स्थान. अव्यवस्था म्हणजे अडचण. धान्य, पैसा किंवा दागिने कधीही अस्ताव्यस्त ठेवू नका. हे नेहमी लॉक करून स्वच्छ कपाटात व्यवस्थित पद्धतीने ठेवा. लक्ष्मीला शिस्त प्रिय आहे. देवघरात लोखंड टाळा, ऊर्जा थांबते. लोखंड देवघरात ठेवलं तर सकारात्मक ऊर्जा स्थिर राहत नाही. देवघरात नेहमी लाकूड, पितळ, तांबे किंवा चांदीच्या वस्तू ठेवा. हे धातू लक्ष्मीला प्रिय आहेत. दारात ओट्यावर पाणी टाकून रांगोळी. सौंदर्य व संपत्तीचं आगमन. सकाळी दारासमोर पाणी टाकून शुभ्र रांगोळी केली तर ते लक्ष्मीचं आमंत्रण आहे. जसं आपण पाहुण्यांचं स्वागत करतो तसंच रोज लक्ष्मीचं स्वागत करा.
दानधर्म लक्ष्मीची खरी परीक्षा. लक्ष्मीचा खरा वास तोच जिथे दानधर्म आहे. भुकेल्याला अन्न, गरिबाला मदत, गुरूंना मान यामुळे लक्ष्मी दुप्पट दुपटीने परतते. जिथे करुणा आहे तिथे लक्ष्मी आहे. स्वयंपाकघराची स्वच्छता. अन्नदेवतेचा वास लक्ष्मीला स्वच्छता प्रिय आहे, विशेषतः स्वयंपाकघराची. तिथेच अन्नदेवता राहतात. जर चूल, गॅस, भांडी घाणेरडी असतील तर लक्ष्मीचा वास कमी होतो. दररोज रात्री स्वयंपाकघर स्वच्छ करून झोपावं. अन्न वाया घालवू नका, समृद्धीचा अपमान. अन्न वाया घालवणं म्हणजे लक्ष्मीचा अपमान. थाळीत अन्न उरवू नका. धान्य पायाखाली चिरडू नका. अन्न हेच परब्रह्म या भावनेने वागा. दरवाजावर घंटा किंवा विंड चाइम, ऊर्जेचा प्रवाह. घराच्या मुख्य दारावर पितळेची घंटा किंवा विंड चाइम लावा. त्याचा मधुर आवाज नकारात्मक शक्ती दूर करून लक्ष्मीला आकर्षित करतो. घरात अंधार राहू देऊ नका. तेजस्वीपण म्हणजे लक्ष्मीचं रूप. सूर्यास्तानंतर घरात एकही खोली अंधारात ठेवू नका. दिवा, कंदील किंवा किमान बल्ब लावून ठेवा. लक्ष्मीला प्रकाश आवडतो. दारात चप्पल किंवा बूट ठेवू नका, प्रवेशाला अडथळा. मुख्य दरवाजावर बूट, चप्पल किंवा कचरा ठेवणं म्हणजे लक्ष्मीचा मार्ग अडवणं. दार नेहमी स्वच्छ आणि मोकळं ठेवा. पैशाला अपमान करू नका. धनदेवतेचा सन्मान. नोटा, नाणी कुठेही विखुरलेली ठेवू नका. पायाखाली लागू देऊ नका. पैशाला नेहमी व्यवस्थित ठेवून श्री लिहिलेला कपडा किंवा लाल पाकीट वापरा. घरात वाद टाळा. शांततेत लक्ष्मीचं वासस्थान. लक्ष्मीला गोंधळ, भांडण, कटुता अजिबात आवडत नाही. घरात सतत वाद असतील तर ती निघून जाते. घरात हसरा, शांत, सकारात्मक माहोल तयार ठेवा. पाण्याची नासाडी टाळा. जल म्हणजे जीवन. टपकणारे नळ, उगाच वाहणारा पाणी हे घरात आर्थिक नुकसान आणतं. जिथे पाणी नासवतात तिथे लक्ष्मी टिकत नाही.
धूप, अगरबत्ती, कापूर, शुद्ध वातावरणाचा गुप्त मंत्र. रोज सकाळी व संध्याकाळी धूप, अगरबत्ती किंवा कपूर लावल्याने घरातील वायू शुद्ध होतो. नकारात्मक शक्ती निघून जातात. लक्ष्मीला हे वातावरण आवडतं. गुरुजनांचा मान, लक्ष्मीला प्रिय संस्कार. घरातील मोठ्यांचा, गुरूंचा, पालकांचा अपमान केल्यास लक्ष्मी कायमची रुसते. जिथे गुरुचा आदर होतो तिथे ज्ञान व धन दोन्ही वाढतं. मित्रांनो, आपण पाहिलं की या साध्या पण अत्यंत प्रभावी नियमांमुळे माता लक्ष्मीचं अखंड वास्तव्य आपल्या घरात होतं. हे नियम फक्त पैसा, संपत्ती देणारे नाहीत, तर घरात शांती, समाधान आणि आनंद टिकवून ठेवतात. लक्षात ठेवा, लक्ष्मीला फक्त धनाने नव्हे तर स्वच्छता, शिस्त, आदर आणि सकारात्मक ऊर्जेने आकृष्ट करता येतं. जर हे नियम मनापासून पाळलेत तर नक्कीच तुमचं आयुष्य समृद्धी, सौख्य आणि यशाने उजळून निघेल. तर आजपासूनच या नियमांचं पालन सुरू करा आणि अनुभव घ्या की कशी माता लक्ष्मीची कृपा आयुष्यभर तुमच्यावर राहते.